आपण chandur bazar जयस्तंभ चौकातच आहोत. आता इथं फुलं विक्रेता आहेत, तर उद्या नगर परिषदची निवडणूक आहे चांदूर बाजारची, तर उद्या कोण बाजी मारणार आणि इथला नगराध्यक्षाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार ते आपण यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, कोण होणार आहे आपल्या इथला आता nagarsevak, नगराध्यक्ष?
इथं सर तिरंगी लढत आहे इथं.
कोणाकोणाची?
तिहेरी लढत.
कोणाकोणाची आहे?
बॅट, पंजा, कमळ.
बॅट, पंजा, कमळ.
हा.
अच्छा, तर बॅट, पंजा, कमळ असं यांचं मत आहे. तर आपण भाऊ पण आहेत इथं चांदूर बाजारचेच, तर त्यांची पण प्रतिक्रिया घेऊ का बुवा इथला नगराध्यक्ष कोण होणार आहे? कोण होणार आहे नगराध्यक्ष?
नगर इधर में बोलते नहीं आता भी, तीनों में फाइट है अब।
कोण कोण कोण?
तीनों में कमल है, बैट है और पंजा है।
पंजा.
तीनों में फाइट है, बोलते आता नहीं, कोई भी आ सकता है।
कोई भी आ सकता.
हाँ, बताते नहीं आता जो पब्लिक.
पब्लिक का कोई बोलते नहीं आता, पब्लिक किधर पलट जाए.
हाँ.
रात गई और बात गई.
नाही, पण तरी असं हे असं नाही का बुवा जसं म्हणजे नेमकं
नहीं, अभी बताते नहीं आता.
नेमकं सांगता येत नाही, काहून का तिघाईमध्ये तिघाईमध्ये.
तीनों में फाइट है, तीनों में रहेंगे.
आपण चांदूर बाजारच्या मार्केटमध्येच आहो, तर आपण चांदूर बाजारच्या मार्केटमध्येच आहोत, तर येथील उद्या मतदान आहे, तर नगराध्यक्ष कोण होणार यासाठी आपण भाऊकडून विचारून घेऊ. आता काका, इथला नगराध्यक्ष कोण होणार आहे उद्या?
उद्या नगराध्यक्ष मनीष नागलिया.
मनीष. का बरं?
हं?
का बरं?
काय पण
पंजाब.
म्हणजे मनीष नांगलियाच का होणार आहे?
ध्यान नहीं है बोलना भी, कोई भी बन सकता है ऐसा बोलना.
कोई भी बन सकता, लेकिन अनुमान है कि
अभी ज्यादा कोई तीनों में फायदा बोला ऐसा बोलना, एक का मत.
बैट आ सकती है.
बॅट.
हाँ.
अच्छा, मग बॅटची फाईट कोणासोबत राहणार आहे?
फुल.
फुलासोबत राहणार आहे.
फुलाचं.
म्हणजे बॅट आणि फुलामध्ये फाईट आहे.
हा, फुला.
काँग्रेस नाही आहे?
काँग्रेस नाही.
अच्छा, राष्ट्रवादी नाही आहे?
राष्ट्रवादी नाही.
शिवसेनाही नाही आहे?
शिवसेना नाही.
बरं, ठीक आहे, असं यांचं मत आहे. तर आपण आलो आहोत चांदूर बाजारच्या जयस्तंभ चौकात. आता उद्या मतदान होणार आहे नगर परिषदचं, तर आपल्या इथलेच काही नागरिक आहेत, तर आपण नगराध्यक्ष कोण होणार आहे चांदूर बाजारचा याविषयी आपण यांच्याकडून जाणून घेऊ. तर नगराध्यक्ष कोण होणार आहेत आपल्या इथं उद्या निवडणूक आहे?
बीजेपी, टीपू.
कोण कोण होणार आहे?
उसके काम अच्छे हैं, वही आएंगे.
बाकीचे लोक?
बाकी का मालूम नहीं.
तर कोण होणार आहे इथला नगराध्यक्ष?
मनीष नागले.
मनीष नांगलेच कोण होणार आहे?
चांगला व्यक्ती आहे, चांगला कारभार आहे, चांगला व्यक्ती आहे एकदम.
असं, बरं, ठीक आहे. पण चला, मनीष नांगले आणि म्हणजे प्रहारचे काँग्रेसचे एकाच ठिकाणी चहा पिऊन राहिले, पण ठीक आहे, प्रत्येकाची पसंत वेगळी वेगळी आहे. ठीक आहे, आपण अजून पुढे पाहू. चांदूर बाजारचे आपण ताज लाईन मध्ये आहो आणि उद्या मतदान आहे आणि इथला कोण नगराध्यक्ष होईल, तर आपण हे चहाचे दुकानदार भाऊ आहेत. तर दादा, इथला नगराध्यक्ष कोण होणार आहे उद्या?
काँग्रेस.
काँग्रेस. काहून?
हो का, काँग्रेस बोले, कौन बोले तो.
नाही, काहून होणार म्हणजे काय त्याचं काय असं आहे तर म्हणजे तेच होणार.
अच्छा काम उनका.
अच्छा, काँग्रेस होणार आहे.
हो, काँग्रेस होणार आहे.
फाईट कोणासोबत राहील काँग्रेसची?
फाईट राहील मनीष नागले सोबत.
मनीष नागल्यासोबत.
हो.
ठीक आहे.